हा झणझणीत आणि दाटसर असा andyacha rassa पहा, बघता क्षणी कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल. तर नमस्कार, तुमचं सोनाली कुकिंग या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. जर तुम्ही या पद्धतीने एकदा तरी अंडा करी बनवून खाऊन बघितली तर प्रत्येक वेळेस याच पद्धतीने अंडा करी बनवाल. एवढी झणझणीत आणि चवीला छान ही अंडा करी बनवून तयार होते. तर चला वेळ न घालवता पटकन या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 3 अंडी घेतली आहेत. ही अंडी उकडलेली आहेत. आता अशा प्रकारे ही अंडी मध्ये कट करून घ्यायची आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे. तर इथे मी तिन्ही अंडी कट करून घेतले आहेत. अंड्यांचा झणझणीत रस्सा बनवण्यासाठी एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे थोडंसं खोबरं कापून घेतलं आहे, एक टमाटर, 3 हिरव्या मिरच्या, 2 कांदे, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि आल्याचा एक तुकडा घेतला आहे. आता हे सगळं मिक्सरला वाटून घेऊया. मी हे कच्चंच वाटण वाटून घेणार आहे, भाजून वगैरे काही घेतलेलं नाही. थोडंसं पाणी घालून मी इथे वाटण तयार करून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता गॅसवरती एक पातेलं ठेवून घेतलं, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलं आहे. तेल चांगलं कडकडीत आता गरम झालं आहे. याच्यामध्ये हे वाटलेलं वाटण घालून घेऊ आणि वाटण 5 ते 6 मिनटं चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. हे वाटण मी इथे कच्चंच वापरलं आहे, म्हणून वाटण चांगलं 5 ते 6 मिनटं भाजून घेऊ. वाटण भाजून 2 मिनटं झाले आहेत. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट मसाला, अर्धा चमचा गरम मसाला घालून घेणार आहे आणि सगळं मिक्स करून परत 3 ते 4 मिनटं हे वाटण असंच भाजून घ्यायचं आहे. तुम्ही आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आता वाटण चांगलं भाजून घेऊ. ही अंडा करी तुम्ही नक्की एकदा घरी बनवून पहा. रस्सा अगदी दाटसर घट्ट बनतो आणि चवीलाही तेवढाच अप्रतिम हा रस्सा लागतो. तर आता वाटण बघा, चांगलं मी 5 ते 6 मिनटं भाजून घेतलं आहे. वाटणाने तेल सोडलं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला जेवढा रस्सा हवा तेवढे इथे पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथे रश्श्यासाठी 1.5 ग्लास पाणी घातलं आहे. आता या रश्श्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे.
चवीपुरतं मीठ घालून घेऊ आणि एक उकळी काढून घेऊ रश्श्याला. तर पहा, आता इथे रश्श्याला उकळी यायला लागले आहे आणि वरती तरी बघा किती छान दिसत आहे. आता रस्सा घट्ट करण्यासाठी याच्यामध्ये एक कच्चं अंड फोडून घालूया. कच्चं अंड घातल्याने रस्सा अगदी दाटसर घट्ट बनतो. तर इथे मी एक अंड रश्श्यामध्ये घालून घेतलं आहे. लगेच हे अंड हलवायचं नाही, 30 ते 40 सेकंदानंतर हे अंड हलवून घ्यायचं आहे. हळूहळू हे अंड रश्श्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. असं कच्चं अंड घातल्याने रस्सा अगदी दाटसर बनतो आणि रश्श्याला आणखीन जास्त चव येते. तर पहा, अंड चांगलं रश्श्यामध्ये मिक्स झालं आहे, तुम्ही इथे बघू शकता आणि रस्सा किती दाटसर दिसत आहे. आता या रश्श्यामध्ये उकडलेली अंडी घालून घेऊ. या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा अंडा करी बनवून खाऊन बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि खूपच छान अशी ही अंडा करी बनवून तयार होते. 3 ते 4 मिनटं ही अंडा करी चांगली उकळवून घेऊ. तर पहा, इथे 4 मिनटं झाले आहेत आणि अंडा करी बनवून तयार झाले आहे. वरून भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता गॅस बंद करून घेऊ. ही अंडा करी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता, खूपच छान लागते. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि नक्की एकदा अशा प्रकारे अंडा करी बनवून ट्राय करून बघा, खूपच छान लागते.